नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. दर्जेदार शिक्षणावर प्रत्येक विद्यार्थ्याचा हक्क आहे. यासाठीच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आखण्यात आले. सर्वांसाठी शिक्षण, गुणवत्तेवर भर, सृजनशीलता आणि समस्या निराकरण सोबत सहकार्य, संवाद आणि तंत्रज्ञानाचा वापर ही उद्दिष्टे साध्य करण्यास बालकांच्या वयोगटानुसार त्यांचा प्रचलित धोरणाप्रमाणे शारीरिक आणि बौद्धिक विकास केवळ यांच्यावरच लक्ष केंद्रित न करता त्यांचा भावनिक व सामाजिक विकासही साधला पाहिजे, हा आग्रह नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आला आहे. सोबत ही सर्व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध खेळाद्वारे अध्ययनावर भर दिला आहे आणि यानुसारच सुधा आठले शिशुविहार इस्लामपूर या ठिकाणी अनुतारा बालनगरी हे प्रदर्शन मांडण्यात आले. शिक्षणतज्ज्ञ अनुताई वाघ व ताराबाई मोडक यांच्या महान कार्यास उजाळा म्हणून नामकरण करण्यात आले अनुतारा बालनगरी. प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी मोरपीस कलानुभवाचे प्रतिनिधित्व करते, तर अंक गणित अनुभवाचे प्रतिनिधित्व करतात. सोबतच विज्ञान अनुभव व भाषा अनुभव यांच्या प्रातिनिधिक चिन्हांचा वापर करून अनुतारा बालनगरीचे उद्घाटन संपन्न झाले. बोगद्यातून चालत जाणे, संतुलन साधत चालणे, झोकाळा घेणे, ट्रॅम्पोलिनवर उड्या मारणे अशा प्रकारच्या मुक्त खेळातून स्थूलकारक विकास होतो. सूक्ष्म स्नायूंच्या हालचालीवर नियंत्रण येते, संवेदनक्षमता विकसित होते. झोप न लागणे, दम लागणे, थकवा येणे, भूक न लागणे, टीव्ही मोबाईल पाहणे या गोष्टी थांबून शारीरिक व्यायाम होतो. मुक्त खेळामुळे आनंदी संप्रेरकांना म्हणजेच हॅपी हार्मोन्सना नैसर्गिकरित्या चालना मिळते आणि त्यामुळेच चांगली कार्यक्षमता प्राप्त होते. तसेच पपेट शोच्या माध्यमातून कथाकथन अगदी मनोरंजक आणि सुलभ होते, ज्यामुळे श्रवणक्षमता वाढीस लागते, स्वविचारास आणि भाषा विकासास चालना मिळते, शब्दसंपत्ती तसेच एकाग्रताही वाढते. सोबत विविध वस्तूंचा परिचयही होतो. balwadi तील मुलांना पायऱ्यांवरून चढत असताना अंकांचं ज्ञान, आठवड्याच्या वारांची, महिन्यांची तसेच बाराखडीचीही ओळख अगदी सहजपणे अवगत करता येते. मांडलेले विविध तक्ते, चित्रे यांच्या साहाय्याने चिकित्सक वृत्ती आणि निरीक्षण वृत्ती वाढीस लागते. तर्कसंगत विचारास, जिज्ञासू वृत्तीस वाव मिळतो. वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो. शिवाय निष्कर्ष आणि अनुमानही करता येते. जीवनातील अनेक अनुभव, भाज्या निवडणे, फळभाज्या किसणे, पीठ चाळणे, शिवाय शेंगदाणे कुटणे, ताक ढवळणे, धान्य निवडणे, जात्यावर दळणे यासारख्या जीवनानुभव देणाऱ्या छोट्या छोट्या कृतीतून हस्त नेत्र समन्वय विकास साधला जातो. हातांच्या बोटांच्या स्नायूंवर नियंत्रण येते. स्वावलंबनाची सवय अंगीकारली जाते. धान्य, भाजी, कंदभाजी, पालेभाजी यांची ओळख होते. तसेच अचूकता, एकाग्रता आणि सहकारी विकास साधता येतो. डॉल हाऊस सारख्या लहान मुलांच्या आवडीच्या खेळातून त्यांची भावनिक जडणघडण आणि भावनांचा निचरा आपसूक होतो. सोबत चिकित्सक वृत्ती, निरीक्षण वृत्ती वाढीस लागते. तसेच तर्कसंगत विचारास आणि जिज्ञासू वृत्तीस वाव मिळतो आणि निष्कर्ष व अनुमानही करता येतो. तसेच विविध वस्तूंना स्पर्श करून मऊ, कठीण, मुलायम, काटेरी अशा विविध स्पर्शांचे ज्ञान प्रत्यक्ष कृतीतून आत्मसात करता येते.
तसेच नाणी ओळखणे, योग्य जोड्या लावणे, अंकानुसार मनी मांडणे, पट्ट्या जोडणे, मोजमाप करणे, आकारावरून जोड्या जुळवणे, ठोकळ्यांचा मनोरा रचणे, गोलांची मोजणी करणे इत्यादी मनोरंजक खेळातून गणित अनुभव मिळतात. या गणितानुभवांच्या साहाय्याने विविध वस्तूंचे वर्गीकरण करता येते, विविध वस्तूतील तुलनात्मकता साधता येते, व्यावहारिक ज्ञान वाढीस लागते, संख्या मोजणीच्या दृढीकरणास मदत होते, विविध आकारांची ओळख होते, वस्तूंच्या आकारमानातील फरक समजतो, तसेच वस्तुमापनाच्या प्रमाणित अप्रमाणित एककांचा समजही येतो. भाषानुभवाच्या माध्यमातून चित्रावर चित्र तसेच अक्षरचित्रावर अक्षरचित्र लावणे, चित्र पाहून गप्पा मारणे, चित्रातून कोण काय करते हे ओळखणे, अक्षर जोड्या लावणे, चित्रकोडी लावणे, चित्रांच्या माध्यमातून वाहने, फुले, फळे, पक्षी, प्राणी, वस्तू ओळखणे यामुळे भाषानुभव समृद्ध होतो. शब्दसंपत्ती वाढीस लागते. व्याकरणातील छोट्या छोट्या खेळाचा आनंद घेता येतो. चित्र, वस्तू, प्रसंग यांचे वर्णन करता येते. स्वतःचे विचार मांडण्यास चालना मिळते आणि संभाषण कौशल्यही विकसित होते. खरे पाहता शिकवण्यापेक्षा शिकणे महत्त्वाचे. विद्यार्थी स्वतः वस्तू हाताळून जेव्हा ते शिकतात तेव्हा खऱ्या अर्थी अध्ययन प्रक्रियाही प्रभावी होते. कलानुभवाच्या माध्यमातून ठसे काम करणे, मातीपासून छोट्या वस्तू बनवणे, वेगवेगळे ठसे उमटवणे, दगडांना रंगकाम देणे, चित्र रेखाटन करणे, कागदकामातून मुखवटे बनवणे, फुलांची माळ करणे, साचेबंद तुकडे जोडून चित्र तयार करणे इत्यादी सूक्ष्मकारक निरीक्षण आणि कृतीतून बौद्धिक विकास कार्यरत होतो. विद्यार्थ्यांचा कलानुभव समृद्ध होण्यासाठी पालकांनी पाल्याला विविधांगी संधी देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. केवळ गरजेवेळीच त्याला मदत करणे इतकेच अपेक्षित आहे. कलानुभव समृद्ध झाल्यास बालकांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो, बालकांचा आत्मविश्वास वाढतो, सर्जनशील कृतीमध्ये मनसोक्त आनंद घेता येतो, रंग आकारातून कलात्मकता विकसित होते. अशा या विविध खेळांच्या माध्यमातून या आनंदी कृतिकेंद्री शिक्षणातून प्राप्त झालेल्या समृद्ध झालेल्या विविध ज्ञानामुळे पालक आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील चमक सेल्फी पॉईंटमध्ये घेतलेल्या छबीमध्ये निश्चितच उमटणार ना? ही बालनगरी नव्हे, आनंदनगरी दररोज सुधा आठल्ये शिशुविहारमध्ये भरते. यातील प्रत्येक उपक्रम आणि मनोरंजक खेळ आपल्या पाल्याच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक तसेच भावनिक विकास साधण्यास दररोज घेतले जातात आणि त्याबद्दल आम्ही सुधा आठल्ये शिशुविहार आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे. चला तर मग आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या पाल्याचा प्रवेश गुरुवर्य प्रल्हाद हरी देशपांडे आदर्श शैक्षणिक संकुलातील सुधा आठल्ये शिशुविहारमध्ये असायलाच हवा ना? प्रवेशासाठी संपर्क सौ जयश्री कमाने अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन पंच्याण्णव सत्त्याण्णव आणि सौ वैशाली भोसले पंच्याण्णव एकसष्ट शहाण्णव एकोणचाळीस छत्तीस.